उठला तू? थंडी वाटत तुला?
मला दोघं स्वेटर आहे, अजून दीदीला दोन.
तुला पण दोन आहे.
कुठं? माझ्या एक एक स्वेटर खराब झालं. शाळेचंच नवीन आहे.
कोणतं शाळेचं नवीन आहे?
नमस्कार, मी नाजुका स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि गुड मॉर्निंग. कारण की आज मी सकाळी सकाळी जो आहे तो व्लॉग शूट करायला स्टार्ट केलेला आहे. आणि इथे लाडूची जी लुडबुड आहे ती चालूच राहते, ती माझ्या मागे स्कूलमध्ये जातपर्यंत त्याचं चालूच राहते काही ना काही, की मला स्वेटर नवीन घेऊन पाहिजे असं तसं. तर असू द्या, आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हणजे दत्तात्रय जयंती आणि पौर्णिमा आहे. तर मी पौर्णिमेला सत्यनारायण करत राहते घरी, तर म्हणून जे आहे मी पटापट सगळं आवरून घेत आहे. आणि इथे बघा, यांची आंघोळ वगैरे सगळी करून दिली आणि हे अभ्यास करत बसलेले आहे. लाडूचा होमवर्क बाकी होता तो. आणि हा जो टेबल होता त्या दिवशी त्यांनी करून दिलेला, याचा उपयोग साचीने इथे केलेला आहे. स्टडी टेबल असूनसुद्धा हा टेबल थोड्या दिवस त्यांनी वापरणारच, दोघांमध्ये फायटिंग होणारच आता काही दिवस. आणि इथे जे आहे मी सगळी कामं वगैरे करून घेतली आणि अंघोळ पण करून घेतली आहे. केस सुकले आणि ते थोडंफार मी ऑइलिंग जे आहे ते करून घेते. आणि देव वगैरे घासायला काढले होते. त्याआधी मी लाडूला जे आहे ते स्कूलमध्ये वगैरे नेऊन दिलं होतं, नेऊन दिलं आणि पटापट देव जे आहे ते घासून टाकले, जेणेकरून मला पूजा म्हणजे उद्या गुरुवार होता आणि मी गुरुवारला सहसा देव घासत नाही, मी आदल्या दिवशीच घासून टाकते. मी पटापट देव वगैरे घासले आणि पूजेला म्हणजे कसं एक दीड तास तर लागतोच मला, किती फास्ट केलं तरी. आणि ते माझे सगळी पूजेचं सामान वगैरे मी ठेवून दिलं होतं, एका जागी जमा करून ठेवलं होतं. आणि सगळ्या घरामध्ये जे आहे ते मी गोमूत्र शिंपडलं होतं. पौर्णिमेला मी म्हणजे महिन्यातून एकदा कधी पण पूर्ण घरामध्ये गोमूत्र किंवा गंगाजल असं शिंपडून मी पूजा करतेच. तर इथे जे आहे ते मी पटापट पूजा मांडणी चालू केलेली होती. त्या पुस्तकामध्येच लिहून राहते की पूजा कशी करायची. आणि ही पूजा आपण एकटं पण करू शकतो, असं काही जरुरी नाही की दोघंजणं पाहिजे, कारण की माणसं जास्त करून घरी राहतच नाही, सकाळच्या वेळेला तर जास्त करून नाही राहत, ज्यांची ड्युटी वगैरे राहते त्यांनी. तर इथे जी आहे मी ते एकटीनेच सगळी पूजा मांडून घेतली होती. आधी ही पूजा करून घेतली साधी आपली, आणि मग मला लक्षात आलं की मी इथे गोड शिरा म्हणजे नैवेद्य केलाच नव्हता. तर मी पटापट जे इथे आहे थोडासा प्लेटमध्ये शिरा करून घेतलेला होता आणि जी आहे ती आपली पूजा मांडून घेतली होती. आणि जी पोथी आहे पाचची, ती पोथी वाचून घेतली होती छान प्रकारे मी इथे पटापट, कारण की मला मग पोथी वगैरे सगळं करून लाडूला जे आहे ते स्कूलमध्ये आणायला जायचं होतं. मी इथे पटापट जे आहे ती पोथी वगैरे वाचून घेतली होती.
आपण नवीन नवीन असल्यामुळे थोडंसं आपल्याला लेट होतं वाचायला. जे कंटिन्यू करतात ना त्यांना इझी होतं, म्हणजे शब्द हे कसं पाठांतरणच राहतात. पण मी जस्ट आत्ता आत्ताच चालू केलेलं आहे, आधी नाही करायची. थोडंसं छान वाटतं घरात पूजा वगैरे राहत म्हणजे केलं तर मन पण शांत राहतं. आणि लाडूला तर पूजा मांडली की तो आधी म्हणजे देवघरातच येतो की मम्मा हे काय आहे, कसली पूजा आहे. आणि त्यांना स्वामी समर्थ महाराजांचं खूप नाद आहे, तो म्हणजे खूप त्यांना मानतो. असं आपण कुठे मोबाईलवर रील्स वगैरे बघत राहिलं तर तो त्यांना लाईक केल्याशिवाय मला समोर जाऊ देत नाही. आणि ही बघा इथे माझी सगळी पूजा वगैरे झाली. आणि इथे
इकडूनच एंट्री आहे.
आम्ही हॉलमध्ये एंटर करता करताच याचा जो ग्रुप डान्स होता तो स्टार्ट झालेला होता. आम्हाला थोडासा अर्धा बघायला मिळाला, तर आम्ही फटाफट जे आहे ते समोर जाऊन थोडासा शूट केला होता. बाकीचा जो आहे तो दुर्गाने शूट केला होता, कारण की त्याच्यासोबत मी त्याच्या मामीला आणि साचीला पाठवलं. तर साचीचा हाफ डे होता, तर ती लवकर आली होती, तर म्हटलं जा याच्यासोबत. आणि हा बघा यांचा हा थर्ड डॅन्स होता याचा. आणि बघा तो किती कन्फ्यूज झाला, एकच एक स्टेप आणि एकाच जागेवर राहून तो करत होता आणि घरी किती छान करत होता. त्याला म्हटलं तर तो म्हणाला की मम्मा सगळेजण हसत होते माझ्याकडे बघून, तर मी म्हटलं काही नाही. आणि टाळ्या वाजवत होते, त्यामुळे मला म्हणजे समजलंच नाही मी का डान्स करू. तर म्हटलं असू दे काही नाही, त्याला स्टेज डेअरिंग यावं म्हणूनच त्याला मी म्हणजे सिंगल डान्स घ्यायला लावला होता. आणि इथे बघा त्याचा एक काय म्हणजे त्याचं एक नाटक चालू होतं. तर ह्यामध्ये बसचं दाखवलेलं आहे की एक म्हातारा येतो आणि तो उभा राहतो, त्याला कोणी बसायला नाही देत. तर म्हणजे त्यांनी त्याला बसायला जागा दिली. आणि एक स्कूलची मुलगी येते, ती पण स्टँडअप राहते, तर म्हणजे तिला पण बसायला जागा दिली. आणि एक प्रेग्नंट लेडी होती, ती जी चेअरवर बसली आहे ते मी शूट नाही केला. तिला पण असं म्हणजे जे गरजू आहे त्यांना बसवून आणि बाकीचे पॅसेंजर जे आहे ते उभे राहिले. हे किती चांगला मेसेज आहे, पण हे खरंच आपल्याला पाहायला मिळतं का? कारण की मी एक दोन वेळा बघितलं जेव्हा मी बसनी प्रवास करते तेव्हा की नाही, खूप म्हणजे चांगले यंग यंग मुलं असे बसून राहतात, पण बिलकुल सरकत नाही आणि बिलकुल आपल्या नजरेला नजर देत नाही, इकडे तिकडे बघतात, जेणेकरून आपण त्यांच्याशी म्हणजे बोलू नाही की दादा थोडं सरकावा म्हणून.
झालं की पाहिजे?
पण याच्यातून काय खूप काही शिकण्यालायक आहे. तर इथे मग आम्ही निघालो आणि मग यांना खायचे होते गुपचूप. गुपचूप खाल्लो आणि मग घरी गेलो. घरी लेट झालं होतं, तर मग यांनी म्हणे की असू दे, स्वयंपाक वगैरे नको करू, कारण की याचा प्रोग्रामचा टाईम 4 ते 8 वाजेपर्यंत होता. बरोबर 8 वाजता जो आहे तो खतम झाला आणि मग तिथून आम्ही पाणीपुरी खायला गेलो होतो. पाणीपुरी खाऊन 8:30पर्यंत आम्ही घरी आलो. तर यांनी म्हणे असू दे, तू फक्त खिचडी आणि छान पातळसं बेसन कर म्हणे. खिचडी बेसन मग आम्ही करून घेतलं आणि झोपून गेलो. भांडे वगैरे घासले मी आणि कारण की इतकं थकल्यासारखं होतं ना की माझी पूजा आणि मग तिथून लगेचच मी पूजा करून जाणार नव्हते, यांनाच जा म्हणणार होते. पण यांनी म्हणे की चल असू दे, आपण सायंकाळचं बघू काय काय करायचं, तर त्याचा डॅन्स बघायला चल. मग मी तसंच डान्स बघायला गेले आणि मग घरी आल्यावर यांनी म्हणे की जाऊ दे, जे आहे तेच कर, पहिले डाळ तडका वरण कर म्हणे. आणि मग त्यांना काय वाटलं तर माहीत नाही की नाही म्हणे खिचडी आणि बेसन कर म्हणे. तर मी इथे जे आहे पटापट खिचडी आणि बेसन करून घेतलं आणि भांडे वगैरे करून सगळेजण झोपून गेलो. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि गुड नाईट.